तर गुड मॉर्निंग सगळ्या सगळ्या सगळ्यांना. बघा आता आंघोळ ती झाली, आंघोळ ती चहा पाणी पण झाला आणि नाश्ता पण झाला बघा. आणि एक तसलं चट्ट्या फाडायचं आलेलं आहे बघा इथंच. आणि पिहून चिट्टी काढली बघा आपल्या, दोन चिट्ट्या फाडल्यात. एक चिट्टी पहिल्यांदा काढली, त्याच्यात पिहू तीन वस्तू लागल्या बघा. पिहू आता इथं खेळते मस्तपैकी. तीन वस्तू लागल्या, परत चिट्टी फाडली त्यात दोन वस्तू लागल्या, टीव्ही आणि शेगडी म्हणजे गॅस लागला. आणि साऊंड आणि बघा तिथं ठेवलेलं आहे ते लागले सगळं कूलर आणि गाण्याचा टेप एक तसला मोठा ते लागले आणि दुसऱ्याच्या टीव्ही लागलाय. मग घ्यायचं चाललंय बघा फायनल. यांचं दोन तास झालं कम्प्लीट बघा, म्हणजे सकाळपासून हे चाललेलं आहे त्याच्याच नादी. आणि सुटी गेल्यात कॉलेजला सकाळ सकाळ. तर बघा गार आवरलं काय नाही, आणखीन घरातच बसले होते, लय गार लागते आंघोळ करून. तर पिहूला पण आंघोळ घातली बघा. पिहू पण आंघोळ करून तिला तेल नाही लावलं, तेल सगळं आळवून बसले. तेलाला गरम करावं लागेल, पगळावं लागेल. तर आता ताई काय करतात काय माहिती. दोनशे रुपयाला एक चिठ्ठी होती, ती चिठ्ठी फाडली. त्यांनी काय व्हिडिओ घेऊ दिला नाही, म्हणलं यूट्यूबला काही व्हिडिओ टाकू नका आमचा, म्हणून नाही घेतला त्यांचा काय. तर बाहेर येऊन इथंच पिहू काढती झाडून पिढा. तर बघा टीव्ही आतमध्ये चेकिंग चालू आहे त्यांचं, त्यांनी बघतात टीव्ही ती आतमध्ये बघतात सगळी. तर आता टीव्ही आणि ही घ्यायचंय दोन नाही पिवड्या पुढचे. आणि आम्ही जिंतीला कालच आले बघा. आता संध्याकाळचे वाजलेत पाच वाजलेत. तर मी बघा त्या गव्हाच्या रानात आले, त्यांनी गहू लावलाय मस्तपैकी असा रानात वाळायला लागलाय आता. म्हणले हुरडा इथे करायचा, पण हुरडा इथे कॅन्सल. आता खेकडून मासं आणल्यात ते आता ताई बनवायला लागल्यात. तर मी ताईंच्या रानात काय काय ते तुम्हाला दाखवते. इथे बघा पपयाला पपया किती लागल्यात एकदम सेंडेपर्यंत खालनं. तर बघा रामफळ, रामफळाला रामफळ पण लागले. इकडं फुलाची झाड आहेत. आणि इथं सुटीने बटाटा लावलाय बघा. आणि इकडं वांग्याची झाड आहेत. ह्यांनी पिहू बसलेत इथं. वांग्याला वांगी पण लागल्यात. हा अवघ हा बघा इथं बारकुशी बारकुशी वांगी पण किडायलाच लागल्यात, बारकुसच आहे तवर किडते. कृष्णा आला, कृष्णा हा
मम्मी तिकडं मोठी आली तिथं.
कुठं आहे? कृष्णाने हुडकले बघा वांग मोठं आहे पण ते किडकच निघते बाळा.
हे बघ, हे बघ छोट.
हो किडकीच आहेत.
मम्मी इथं पण आहे.
आणि पुदिना पण आहे बघा इथं लावलेला ताईने रानात.
मम्मी तिथं पण आहे.
चाफा काय सगळीकडे आल्यात पण किडकीच आहेत.
सगळीकडं आलंय.
आंब्याची झाडं पण लावलेत बघा छोटी छोटी इथं. आणि काकडीचं झाड ही बघा काकडी.
मम्मी मम्मी ही बघ
कृष्णा काकडी खायची का? हा हा ही खायची का ही ही हा
नको. फुल लावू का तुला?
नको आहे, ती काकडीच आहे, काकडी लागली. अ काकडी खायची का? काकडी नको म्हण. हा देऊ आहे ह्यांनी. काकडी तोडली बघा आता, ह्यांना देते खायला. चांगली लागते कवळी कवळी काकडी खायला.
दे दे पप्पाला लावतो.
हा दे. पिवडी बघा कशी बसली. अ घ्या काकडी.
वाव.
तर बघा इकडं कारल्याला कारलं पण लागले ताईंच्या. पालकाची भाजी, गवारी शेंग, भेंडी. गाणं म्हणते पिवड्या. आणि इकडं लसूण लावलाय मस्तपैकी लसूण. आणि पलीकडे पण वांगीत पिहूला घेऊन गेलेत बघा ह्यांनी. पिहूनी खाल्ली रानातली माती, का तर माती दगड रोज खाते बघा पिवडे, तर सारखं तिला ध्यान द्यावं लागतं. त्याच्यामुळं त्यांनी गेलेत आता तोंड धुवायला गेलेत पिहूचं तिकडं. तर बघा इकडं इकडल्या वापेत पण लसूण लावलेलं आहे सगळंच. भाऊ देतात मासं तिकडं, खेकडं ती धुवून दिले तुम्हाला मी, खेकडं पण दाखवते आणि मासं पण दाखवते. आता चालले तिकडंच, पिहूचं तोंड धुते ह्यांनी. पिहू रडायला लागले. तर बघा हे पिहूचं तोंड धुतात, माती खाल्ली पिहूने म्हणून तिची माती काढतात तोंडातली सगळे. तर आता बघा पिहूला केलंय शांत, तोंड फिरून धुवून घेतलंय चांगले तिचं. पण ती तर या बघा इथं कडाला येते आणि खाली पडली म्हणजे बदाक दिसणे कशी करते. जायचे पप्पा का त्यांनी तिकडं गव्हामध्ये आहेत रील्स बनवाय गेलेत. तर काय आहेत तिकडं भाऊ मासं धुतात. काय काढलं कृष्णा?
ही
हा काय काढतोय?
ही डो झाला डो.
हा
थांब आता परत काय काढ.
कुणी काय म्हणती? कुठनं मी उतारते. आया चावली. अयो मला मारती पिवडी, मला मारती.
आणि जिंतीला आलंय आता मामा खेकडं बनवते.
त्याला गेल्या बोलते तर मामा रील्स बनवत जाते.
मामा खेकडं उठायचं
खेकडे इकडे खेकडे
वर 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 हा
तिकडे आहे
इथे इथे खेकडे खेकडे.
मध्ये मध्ये आज थांब मधी
आणि इथं मास.
अय, काय
आओ.
ए कृष्णा.
बोल कॅमेऱ्यात.
अं, काय बोलू?
बोल काय पण.
काय पण. तूच म्हणला काय पण बोल.
बोल ना.
मी बोलते.
हा. बोल ना.
हा. वहिनीचा पाय तुडवला कृष्णाने.
बोल.
तर बघा इथं कृष्णाचं मामा ना कृष्णासाठी बनवते तिथं ही खेकड्याची भाजी आणि ही माशाची भाजी मस्त पैकी. तर चांगली चांगली अशी टेस्ट टेस्ट कृष्णाला आवडेल अशी. तुला आवडते ना?
हा.
कृष्णाने कॅमेरा धरलाय बघा आणि मामा आता बनवते चांगली चांगली भाजी कृष्णासाठी.
भाजी.
हा भाजी.
अजून बोल.
हा
अजून बोल.
अजून बोलू?
हा.
तर का नाही मग तुमचं काय चाललंय? बरं आहे का? सगळे बरे आहेत का? आम्ही पण एकदम आनंदात मजेत आणि सगळी बरे आहेत बघा. सकाळपासून चाललंय ही खाती का ही करती कर, पण हुरडा काय करणं झालं नाही आम्हाला. हुरडा करायचा होता मेन महत्वाचा, हुरडा पण केला नाही. आणि आणि काय नाही, चला बाय.
मामा, काय करताय तुम्ही?
हो, मी करतोय खेकड्याची भाजी.
इकडेची भाजी करा.
हा, बरोबर का?
हा मम्मी, तर निवांत का झोपली तू?
चला.
काल त्या फेसबुकला लाईव्हला
निवांत झोपली.
झोप झोप झोप.
गेलो, काहीच कळना, नेटवर्क येईना, काय होईना.
ए, काय बघतोय र? बघा, ही बघा बसलाय तर क कवा संपायचं तुमचं? इथं वाढून राहील, अंधार पडूस तर. चला चला, आता आता आत्या खेकडं बनवती. चला झालं, मी शूटिंग करतो मग. चला, शूटिंग करतो. झालं खेकडं आणि मासं पण झालं करतो.